चेहरा पाडून बसली, काय उत्तर पडली आहे. आणि प्रभूने पहिलं तिचं दर्शन घेतलं. कोणाचं? कैकेयीचं पहिलं दर्शन घेतलं, मुख्य मातांचं. कैकेयी म्हणते रामाचं चुकलं माझं. रामाने सांगितलं चुकलं नाही, आहे ते बरोबर आहे, वचन पूर्ण केलं. प्रभू रामचंद्र ऐकत नाही. तो दिवस गेला. राजा दशरथाला जाऊन दहा दिवस झाले. राजा दशरथाचं उत्तर कार्य जे आहे मंदाकिनीच्या मंदाकिनी नदीवर ते दशक्रिया पार पाडलेली आहे, पितृतर्पण केलंय. त्या ठिकाणी ब्राह्मण बोलवल्या गेले. ते काही जवळ का देतात का ते? रामाने सांगितलं मी वनवासी आहे, मी ते घेणार नाही. मग पितृतर्पण करत असताना फळतर्पण केली, पितृतर्पण झालंय. पुन्हा सभा भरली, पुन्हा विषय मांडला. रामाने सांगितलं शक्य नाही. भरताने सांगितलं मी पण तुझ्या बरोबर होणार आहे, तुम्ही येत नसाल मी पण जात नाही अयोध्येला. शेवटी रामाने सांगितलं एक काम करा. भरताने सांगितलं जोपर्यंत तुम्ही अयोध्येला येत नाही तोपर्यंत मी अयोध्येमध्ये प्रवेश करणार नाही. रामाने सांगितलं पादुका घ्या आणि त्या पादुका यांचा राज्याभिषेक करा. पादुकांचा रामाच्या पादुका घेतल्या आणि सगळं सैन्य तिथून परत पाठवल्या. रामाच्या पादुका त्या गादीवर स्थानापन्न केल्या. भरत नगरामध्ये गेला नाही आणि भरत निघून गेला तो नंदीग्राम. भरताने संन्यासच घेतला, जोपर्यंत राम येत नाही तोपर्यंत मी नंदीग्रामला राहणार. श्रीराम जय जय राम, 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 श्रीराम जय जय राम,
जय जय राम, श्री राम जय जय राम.
श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
या रामचंद्र की पवन हनुमान की हर हर.
जय. जय. महादेव महादेव महादेव.
सगळं सैन्य परत गेलेलं आहे. अयोध्या कांड समाप्त. अयोध्या कांड संपलेलं आहे. तेव्हा वनी वसता श्रीरामाची त्रैलोक्य पावनी कीर्ती त्याशी, या लागे ठेवून वनवासी शीघ्र अयोध्येशी पुरला. सगळे अयोध्येला गेले. आय भरते म्हणे वाल्मिक मुनी, सुखी झालो मी तुझ्या वचनी, श्रीराम ठेवून वनी शीघ्र गमनी मी जातो. वाल्मिक ऋषीने सांगितलं भरताला, तू परत जा. आणि वाल्मिक ऋषीचं वचन मान्य केलं आणि भरत परत जातोय. ती ऐकून रघुनंदन अत्यंत झाला सुख संपन्न, एकला कळे त्रिभुवन दिव्य स्मरण त्याने. तेव्हा तुझ्या पादुका रघुनाथा ठेवी भरताची माथा, तेने जाऊन आला ते तत्वता अयोध्ये जाता उल्हास. रामाच्या पादुका मस्तकावर घेतल्या आणि भरत आनंदाने निघाला आहे. पुढे आत्री ऋषीचा आश्रम आहे आणि त्या आश्रमामध्ये प्रभू रामचंद्र गेले आहे. ऋषीचा आश्रम चालू झाला आणि एक एक ऋषीला भेट देत प्रभू रामचंद्र निघाले आहे. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हरे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामचंद्र की, हनुमान की, हर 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 हर. अयोध्याकांड संपलेला आहे. तिथून पुढे अरण्यकांडाला प्रारंभ झालेला आहे. भरत परत गेलाय पादुका घेऊन आणि पुढे प्रभू रामचंद्र अत्री ऋषीच्या आश्रमामध्ये गेले आहेत. देखोनी अत्रीचे चरण श्रीरामी घातले लोटांगण, ऋषीने दिले आलिंगन, समाधान दिले ध्यानता. रामाने अत्री ऋषीच्या पायावर मस्तक ठेवलंय आणि अत्री ऋषीने त्यांना आलिंगन दिलेलं आहे. श्रीरामे अति उल्हासता अनुसया चरणी ठेविला माथा. आणि रामाने त्यांना अनुसया जी आहे तिच्या चरणावर माथा ठेवलाय. अत्री म्हणे श्री रघुनाथा तुझी माता पुरातन. अत्री ऋषी म्हणतात, रामा ही पूर्वीची तुझी आई आहे. कोण? अत्री ऋषीची पत्नी. कळलं का? काय नाव तिचं? हा, अनुसुया. अनुसया नाही, अनुसुया. ही तुझी पूर्वीची माता आहे. नुसतं कशी माता होणार? माता कशी? कळालं तुम्हाला? नाही कळलं ना? आता ती कथा आहे, ती सर्वांनी ऐकलेली आहे. ती कथा म्हणजे नारद महर्षी गळ्यात विणा आणि त्रिभुवनामध्ये फिरणारे, ते त्रिभुवनी गमन नारदा, आणि तो विणा अखंड गळ्यात आहे. नारायण नारायण नारायण. तिन्ही त्रिभुवनाचं ज्ञान त्यांना आहे. तिन्ही लोकांमध्ये फिरतात. म्हणून बातमी विचारायची असेल तर नारदाला विचारावी. नारद गेले कैलासात. कैलासात गेल्यावर आई साहेबांनी पाहिलं, पार्वती आई साहेबांनी बसण्याकरता आसन दिलं, पाणी दिलं. नारदा कुठून आगमन? आलो फिरत फिरत. पाटलेवाडीतून आला कोण? पाटलेवाडीतून कोण आलो?
काय चाललंय खाली, कुठं काही नवीन काय घडलं का? हो, माझ्या पाहण्यात आलं. काय पाहण्यात आलं? मी चित्रकूट पर्वताला गेलो आणि तिथे एक पतिव्रता मी पाहिली. कोण पतिव्रता? कोणाची पत्नी? अत्री ऋषीची पत्नी, तिचं नाव अनसुया. म्हटले मग महान पतिव्रता आहे आमच्यापेक्षा? हो, तुमच्यापेक्षा पतिव्रता आहे. तुम्ही तर काय नाही, क्षुल्लक आहेत. कोण? पार्वती सांगितलं, जगात आमच्या तिन्हीपेक्षा कोणी मोठं नाही. कोण कोण? पार्वती, लक्ष्मी आणि तिसरी सावित्री. या तिन्हीपेक्षा जगात मोठं कोणीच नाही. ब्रह्मदेवाची सावित्री, विष्णूची लक्ष्मी आणि भगवान शंकराची कोण? पार्वती. पार्वती नाही का, पार्वती पर्वतापासून तिचा जन्म झाला, तिला म्हणतात पार्वती. आपण बरं पार्वती म्हणतो. जगात आमच्यापेक्षा मोठं नाही. नारद म्हणतात, तुम्हा तिन्हीचे पुतळे करुणी बांधिले असे वामचरणी, सामर्थ्य लागुनी ती त्रिभुवनी सेना. तुम्हा तिघीचे पुतळे केले आणि पायात बांधले तुम्ही. मग तर इतका इतका राग आला कोणाला? पार्वतीला. पाहता आम्हापासून उत्पत्ती, एवढी तिची स्थिती. अरे आमच्यापासून उत्पत्ती आहे आणि एवढी मोठी महती तिची. मग तिची महती कमी केली पाहिजे. पतिव्रत आहे ना, तिचं पातिव्रत्य भ्रष्ट केलं तर तिचा मोठेपणा कमी होतो. पण कोण जाईल? नारदाने सांगितलं तर कोणी नाही. तुम्हाला एकच उपाय सांगतो. नारदाकडे उपाय होते. तर ज्याच्याकडे उपाय असतात ना, भांडणही लावायचं आणि मार्गही दाखवायचा, ते नारदाकडे होते. तिचं पातिव्रत्यपणा कमी करण्याकरता एकच उपाय, तुमच्या नवऱ्याला तिचं पातिव्रत्य भ्रष्ट करायला सांगा. बरोबर आहे, नारद सांगतो बरोबर आहे. जसा सल्ला पार्वतीला दिला तसा सल्ला लक्ष्मीला दिला, तोच सल्ला सावित्रीला दिला, तोच सल्ला. तिने पाठवलं आपल्या पतीला कुठं? अनसुयाचं पातिव्रत व्रत भ्रष्ट करण्याकरता.
काय महिलांच्या डोक्यात येईल बरं, बाईच्या मनात आलं का नवऱ्याला नाही म्हणता येतच नाही. आता त्यांनाही कळत होतं आपण वेळे का कसं काय जावं, कोणतं पातिव्रत्य भ्रष्ट करावं. आणि चांगलं आहे ते देवाचंच काम आहे ना, देवाला कळत नव्हतं का? कळतच होतं, पण नाही म्हणायची सोय नाही. तुम्ही आले, वेश बदलून आले, देव रूपाने आले नाही. भिक्षांदेही. आणि अनुसयाच्या पंढरपूरच्या द्वारात आले, भिक्षा मागितली, भिक्षा बाहेर भिक्षा घेऊन, ही भिक्षा नाही पाहिजे आम्हाला. काय पाहिजे मला? आम्हाला जेवण पाहिजे. मिळेल जेवण, पण तसं जेवण नको, जेवण बनव. आणि जेवण वाढत असताना अंगावर वस्त्र असता कामा नये, नग्न भोजन आम्हाला पाहिजे. अंतर्ज्ञानाने पाहिजे. हे जे भिक्षुक सामान्य भिक्षुक नाही, हे तिन्ही देव आहे. बरं, आपण आपल्या मनाने करायचं नाही. अत्रिकडे गेले, त्यांचे तीन अतिथी आहेत, नग्न भोजन मागतात, हरकत नाही द्यायला. एक कमंडलू घे आणि कमंडलूचं पाणी ते त्यांच्यावर शिंपड. कमंडलू आणला आणि ती गावात ते पाणी शिंपडल्याबरोबर तिन्ही देव लहान लहान बाळ झाली. षण्मासाची तरुणी बालके, सहा महिन्याची मुलं केली ती तिन्ही देव. म्हणजे तिन्ही देवाला लहान बनवण्याची ताकद कोणामध्ये आहे? म्हणजे तिन्ही देवापेक्षा मोठी कोण आहे? अनुसूया आहे तिन्ही देवापेक्षा. म्हणून देवाला सुद्धा मागे घ्यावं लागतं. पतिव्रतीच्या पुढं देवाला माघार घ्यावी लागते, नाहीतर तिथं पातिव्रत्य भ्रष्ट करावं लागतं. तो जालिंदर दैत्य तिची त्याची पत्नी जी होती, हो, ती पतिव्रता होती. तो आठवतच होता कोणा, तिच्या पातिव्रत्य सामर्थ्य होतं. शेवटी विष्णूने विचार केला तिचं पातिव्रत्य भ्रष्ट करायचं. माझा मुद्दा आहे तर मग तिने लहान बनवलंय आणि मग त्यांना पाण्यात टाकलं, त्यांना स्तनपान करते, ते अंगावर वस्त्र न घेता स्तनपान करते आणि पाण्यात घालून धोका देते आहेत. धोका देत असताना गाणं म्हणते आहेत, विष्णूला म्हणते आहेत, फार थकला बाबा, सगळ्याचा सांभाळ करायचा, हे तुझ्याकडेच आहेत ना, कोणाला काही कमी पडू द्यायचं नाही. हं? म्हणून सकळ जीवाचा करीतो सांभाळ, सगळ्यांचा तू सांभाळ करतो, सगळ्यांचं भरण पोषण करतो. तुका म्हणे ज्याचे नाव विश्वंभर त्याचे निरंतर ध्यान करी. विश्वंभर आहे तू, जगाचा पोषण आहे, कोणाला कमी पडू देत नाही. त्या अर्जुनाने प्रश्न केला, देवा तुला विश्वंभर म्हणतात, विश्वंभर म्हणतात, सगळ्यांचं तू भरण पोषण करतो म्हणून विश्वंभर म्हणतात, मला नाही होऊन देणार का? होऊन जाईल ना. मग आजपासून मी विश्वंभर, मग ठीक आहे. मग विश्वंभर अर्जुनाची पदवी घेऊन टाकली, कोणाला काही कमी पडू द्यायचं नाही. ठीक आहे. सगळीकडे अर्जुन फिरून आला. एक गुहेमध्ये एक ऋषी तपश्चर्या करण्याकरता बसला होता. एक समय म्हणजे दिवा लावलाय आणि दिवा विझला आपला, अशी अवस्था झाली. एक म्हटला, हो तुमचा दिवा विझला. तो म्हटला विश्वंभर बदली झाला, त्या विश्वंभरला काळजी आहे, जर दिवा विझला तर त्या विश्वंभराचा शिरच उडवील मी. आणि अर्जुन ऐकत होतो. तो म्हटला हे सोपं नाही विश्वंभर, हम्म सोपं आहे का? भरण पोषण करतो विश्वंभर आहे म्हणून धोका द्यायचा. दुसरा म्हणजे सृष्टी उत्पत्ती करायची आहे, याला घडव त्याला घडव, हे मडकं घडव ते मडकं घडव, तुला लहानाचा बाप चाड्याचा आखान घडतं मडकी रे. हम्म चौतोंड्याचा एक कोण्या नारे हिंदान ब्रह्मदेव तो, त्याला धोका द्यायचा. भगवान शंकराला म्हणायचं सवाल करून करून थकला, त्याला गाणं धोका द्यायचे. असे सहा महिने गेले ना, सहा महिने निघून गेले, आपले मालक काय येत नाही. हम्म सहा महिने जर एक दिवस नवरा आला नाही तर बाई म्हणते आले नाही, आले नाही, आले नाही, आले नाही. पण जिला माहिती आहे आपला घरी कधी घरी येतच नाही, दोन दोन तीन तीन दिवस कुठं तरी पडला असं तिकडं, ती काही काळजी करीत नाही. आणि मग सहा महिन्याने तिघी येऊन पाहतात तर आपले मालक जे आहे, पती जे आहेत ना, लहान लहान बाळ आहे. आपला पती ओळखण्याचा प्रयत्न केला, कोणता आपला पती आहे, तिन्ही सारखेच. हम्म तिन्ही दिसत तीन सारखे, तिन्ही सारखेच आहे. कोणता आपला पती आहे तिला ओळखायला सर्व शक्ती खर्च केली, पण आपला नवरा ओळखायला येत नाही. पंचायती बुवा.
त्याला म्हणतात पतिव्रता. जिच्यात एवढं सामर्थ्य आहे का आपला नवरा कोणता हे ओळखू देत नाही, ती काय कमी आहे. शेवटी शक्ती खर्च करून ओळखायला येत नाही. प्रार्थना केली, हात जोडले, माते तूच आता आमचा पती निवडून दे. कारण त्यांनी विचार केला तर आपण याला हात लावून विष्णू म्हणून हात लावून तो शंकर असला तर मग तिने पुन्हा सांगितलंय आणि तिन्ही देवांना नमस्कार केलंय आणि पुन्हा ते त्या त्या स्वरूपात झाले. आणि तिन्ही देवाकडे वरदान मागितले, तिन्ही तुम्ही माझ्या उदरी जन्माला या, मागच्या जन्मात मी तुझी माता असं सांगतो. प्रभू रामचंद्र म्हणतात, हा ही माता मागच्या जन्माची आहे. दृढमस्तकी काय ऋषींचे समाधान हे झाला. कीर्तानी लक्ष्मणा दोरी हातले लोटांगण, दोघांनी लोटांगण घातलंय. दृढमस्तकी धरले चरण सुख संपूर्ण ऋषी झाला. श्रीरामे अति उल्हासता अनुसयाच्या चरणी ठेवला माता. अत्री मुनी.